Maharashtra S T कामगार संघटनेचा लातूर येथील पदाधिकाऱ्यांचा गेल्या पाच दिवसांपासून सुरू असलेल्या उपोषणाची दखल घेत शासनाने संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना सत्तावीस फेब्रुवारीला चर्चेसाठी बोलावले आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन मागे घेणार नाही, असा निश्चय उपोषणाला बसलेल्या maharashtra एस टी कामगार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे. तेरा फेब्रुवारीपासून एस टीच्या विभागीय कार्यालयासमोर संघटनेने हे आंदोलन सुरू केले असून आज आंदोलनाचा पाचवा दिवस आहे. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार एस टी कर्मचाऱ्यांच्या न्याय मागण्यांच्या संबंधाने सरकारकडून ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये पंधरा दिवसात निर्णय घेण्यात येईल असे आश्वासन दिले होते. मात्र चार महिने होऊनही राज्य शासनाने आश्वासनाची पूर्तता न केल्यामुळे संतप्त एस टी कामगार संघटनेने आंदोलन पुन्हा पेटले आहे.
त्या तरी आमचं आंदोलन हे विभागाच्या पातळीवर आम्ही चालू ठेवलंय. भविष्यामध्ये हे आंदोलन आझाद मैदानावर सुद्धा तीव्र करण्याचा प्रयत्न आहे. त्यातून जर संघटनेचा रोजच्या दररोजच्या बैठकीमध्ये जर एखाद्या वेळेस डेपोच्या पातळीवर हे आंदोलन करण्याचा निर्णय जर झाला तर डेपोच्या पातळीवर जे जर हे आंदोलन गेलं तर मात्र हे आंदोलन तीव्र झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्यातून प्रवासी सेवेवर परिणाम होऊन प्रवासी सेवा थांबल्याशिवाय राहणार नाही. या लातूर विभागापुरतं जर बोलायचं झालं तर कामगारांच्या भावना अत्यंत तीव्र आहेत. आजही आजच्या परिस्थितीमध्ये एस टीचा लातूर विभागाचा कामगार प्रत्येक डेपो डेपोला प्रवासी वाहतूक वाहतुकीवर आपलं कर्तव्य न करण्याच्या तयारीत आहे आणि म्हणजेच कोणत्याही क्षणी या विभागाची वाहतूक व्यवस्था थांबू शकते, परंतु वरिष्ठांचे आदेश तसे आम्हाला न आल्यामुळं आम्ही अद्याप खालच्या पातळीवर तसे आदेश दिलेले नाहीत. परंतु कामगारांच्या उद्रेक केव्हा होईल हे निश्चित सांगता येत नाही आणि म्हणून प्रशासनाला आमची विनंती आहे की आमच्या सहनशीलतेचा अंत न पाहता ताबडतोबीनं आमच्या प्रश्नाच्या संदर्भात योग्य तो न्याय द्यावा अशी आग्रहाची विनंती.
Maharashtra TV twenty फोरसाठी Salim Shaikh, Latur.
Central Provincial School and Junior College, शिक्षा पाए अब संस्कार के साथ। Day day boarding and residential school. Facilities: library, laboratories, computer room, digital classrooms, music, vocal and instrumental, dance, classical and western, sports, indoor and outdoor. Central Provincial School and Junior College, thirty-eight Vedahari Outer Ring Road, Post Besa, Nagpur. Our branches at Rameshwari and Vedahari. Contact number seven two seven six zero six six nine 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 and seven two seven six zero five five nine nine nine. Central Provincial School and Junior College.